हो, हाय, नमस्कार. तर चला आज बघूया की शेतामध्ये आमच्या काय काय आहे. तर इकडे बघू शकता, इकडे प- मोकळंच रान आहे. इथे काय पेरणी वगैरे केलेली नाही आहे ह्या साईडला, कारण पाऊसच पडला नाही. त्याच रानामध्ये इकडे एक छोटंसं आंब्याचं झाड आहे. त्याचे आंबे एवढे गोड लागतात ना, खूप गोड लागतात त्याचे आंबे. आणि इकडे बघू शकता बांधाला शेवग्याचे भरपूर झाडे आहेत आणि याला शे शेवग्याच्या शेंगा पण भरपूर आलेल्या आहेत. आम्ही ते काढून विकायला सुद्धा नेतो मार्केटमध्ये. आणि तसंच पुढे ज गेल्यावरती इकडे आपल्याला डाळिंबाची बाग आहे. बघू शकता इथे डाळिंब भरपूर आहे त्याला. मी दाखवते तुम्हाला पुढे गेल्यानंतर. आणि इकडे आपला छोटा घास आहे शेळ्यांसाठी बनवलेला. आणि त्या साईडला विहीर आहे. आणि आत्ताच्या वाजलेत दुपारच्या अकरा वाजलेले आहेत. आणि मी चाललेले आहे होल बंद करायला, कारण होल चालू ठेवलं होतं विहिरीत पाणी पडण्यासाठी. तर चला बघूया आपण होल आपलं पाणी किती आहे विहिरीत आणि होलसुद्धा बंद करूया. तर इथे बघू शकता मी आलेले आहे होलापाशी. इकडे होल आहे आणि इकडे विहीर आहे. तर तर मी इथे झाकण खोललेलं आहे. बघू शकता होल बंद होतं, मी चालू केलंय. तोपर्यंत चला मी तुम्हाला आमच्या विहिरीतलं पाणी दाखवते. विहिरीत काय एवढं पाणी नाही आहे, थोडंसंच आहे. बघू शकता पाणी खूप खाली गेलेलं आहे. आणि इकडे होल आहे पण त्यातलं पाणीच निघलेलं आहे. ते मी बंद करण्यासाठी आली होती. तर चला आता आपण चालू करून तर पाहिलं पण पाणी काही येईना झाले, तर आपण बंद करूया होल. चला आता तुम्हाला मी डाळिंबाची बाग दाखवते आमची. तर आमच्या डाळिंबाच्या बागात आता सध्याला दीडशे ते दोनशे झाडं आहेत डाळिंबाची. आणि इकडे पुढे ट्रॅक्टर वगैरे तुम्हाला दिसत असेल घरापाशी, तर तिकडे सुद्धा आता पाऊस पडल्यानंतर डाळिंबाची झाडे लावायची आहेत. आणि हे डाळिंब तर एवढं दि म्हणजे कलर तर नाही आहे एवढा, पण आतून एकदम अशी लाल भडक निघत आहेत आणि खायला सुद्धा गोड आहेत. तर हे बघू शकता इथून आपली डाळिंबाची बाग सुरू आहे. आणि ह्याला आता आम्ही डाळिंब वगैरे तोडलेले आहेत. तुम्ही गेल्या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल, डाळिंब वगैरे तोडलेल्याचे व्हिडिओ मी भरपूर अपलोड केलेले होते. आता ह्याला परत कळी निघलेली आहे डाळिंबाला, तुम्ही बघू शकता. आणि काही जागेवर तर डाळिंब सुद्धा लागलेले आहेत. इकडे सुद्धा बघू शकता, इथे खूपच ऊन आहे. त्यामुळे चला आता आपण जाऊया घरी.
तर हे आलेलं आहे आपलं घर. आणि इकडे जे पाऊस न पडल्यामुळे विहिरीत पाणी वगैरे नसल्यामुळे भ-, भिजवायला काय पाणीच नव्हतं ना, तर डाळिंब पूर्ण झाडं काही सुकून गेली होती. मग त्याचं सरपण इकडे आहे. आम्ही जे झाडं काढली पूर्ण सुकून गेलेली, त्याचं सरपण आम्ही इकडे घराच्या पाठीमागे लावलेलं आहे. आणि काही लाकडं तिकडे पण लावलेले आहेत. ते कोंबड्या आमचे उकरंडा पूर्ण असं बाहेर काढतात ना, तर त्यामुळे आम्ही इथे लावलेलं आहे. आणि बघू शकता इकडे छान किती छान प्रकारे उकरंड्यात कोंबड्या चरत आहेत. त्यांना छान असा टायलीचा गारवा सुद्धा आहे. इकडे आमचा टॉमी पण झोपलेला आहे. बघू शकता कोण येतंय का बघतोय तो आणि झोपून घेतोय. इकडे ट्रॅक्टर आहे, ट्रॅक्टर खाली पण कोंबड्या आहेत भरपूर. आणि इकडे गायी आहेत, गायींच्या कुंडीत सुद्धा कोंबड्या चरत आहेत. गायींनी चारा वगैरे खाल्लेला आहे, आता निवांत सावलीला बसलेल्या आहेत. तर तिकडे शेळ्या आहेत आणि पलीकडे वासरं सुद्धा आहेत. आणि इथे क-, कोंबड्यांची कुंडी आहे, कोंबड्यांना पाणी पिण्यासाठी ठेवलेले आहे. आणि इकडे भरपूर झाडे वगैरे आहेत. अ, तिकडे शेरडांचं, अ, जाळी बांधलेली आहे. इकडे गाडी आहे आमची आणि हे आहे आमचं घर. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि मला कमेंटमध्ये सांगा की व्हिडिओ कसा वाटला. Bye bye.